राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि priyanka's khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा.
तर मंडळी कसं आहे, आता मस्त हिवाळा आहे आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये गाजर अगदी मस्त येत असतात. मस्त असे लालबुंद असे गोड असे गाजर मिळत असतात. म्हणूनच मी मस्त म्हटलं चला गाजराची रेसिपी दाखवूया. तर ही रेसिपी, हा गाजराचा हलवा न खवा वापरता न गाजर किसता अगदी मस्त असा हलवाईसारखा दाणेदार असा हा गाजराचा हलवा तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता कलरही किती अप्रतिम आलेला आहे त्याला. तर चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता आपण रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. तर ह्या हे गाजर स्वच्छ धुवून यावरची साल काढून घेतली आणि आता हे गाजर आपल्याला किसायचे नाही आहेत, हा हलवा किसून करायचा नाही म्हणून याचे असे छान काप करून घ्यायचे. या प्रकारे असे त्याचे तुकडे करून घ्यायचे, मस्त असे छोटे छोटे कापून घ्यायचे हे गाजर. खूप जास्त छोटे नाही कापले तरी चालतात, कारण की आपल्याला हा हलवा शिजवून करायचा आहे. तर यामध्ये गाजरामध्ये या प्रकारे मध्यभागी असं व्हाईट असतं आणि ते थोडंसं कडवट असतं, त्यामुळे हलवा गा कडू लागू शकतो. म्हणून या प्रकारे मधातून असं कापून त्यामधील जो तो व्हाईट गर आहे तो काढून घ्यायचा. ज्या गाजरांमध्ये असेल व्हाईट तेच काढून घ्यायचे, बाकी गाजरमध्ये नसेल तर ते काढायची काहीच गरज नाही. तर हे जो असा व्हाईट पार्ट आहे तो काढून घेतला तर त्याचा कडवटपणा गाजराच्या हलव्यात उतरत नाही आणि गाजरचा हलवा अगदी मस्त असा तयार होतो. तर याच प्रकारे मी सर्व गाजर मस्त छान असे कापून घेते. तर इथे बघू शकतात मी सर्व गाजर असे मस्त मीडियम साईजमध्ये कट करून घेतले. ज्यांना जास्त व्हाईट पार्ट होता तो मी काढून घेतला आणि आता हे शिजवायला घेऊया. तर इथे मी कुकर घेतला, त्यामध्ये एक चम्मच तूप टाकून घेतलं आणि जे गाजर कापून घेतले आहेत ते आता ह्या कुकरमध्ये टाकून घेते. आणि आता इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घातल्याने त्याची चव अजूनच छान लागते. तर मस्त असं हे गाजर आता एक दोन मिनटं या तुपामध्ये छान परतवून घ्यायचे. तर गाजर मस्त असे परतवून झाले आहेत. आता यामध्ये अगदी थोडंसं दूध टाकून घेतलं. मी अगदी अर्धाच कप दूध घेतलेलं आहे, खूप जास्त दूध घालायचं नाही, अगदी थोडंसं घालून घ्यायचं, कारण की थोडे गाजर खाली चिपकले नाही पाहिजे आणि ते चांगले शिजले पाहिजे म्हणून. आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून घेते आणि मी मीडियम फ्लेमवर दोन एक शिट्ट्या काढून घेते. गाजर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजतात. तर आता दोन शिट्ट्या मी काढून घेतल्या आणि त्याची पूर्ण वाफ जाऊ दिली, कुकर थोडा गार होऊ दिला आणि आता मी त्याचं झाकण उघडून पाहून घेते. गाजर छान असे शिजलेले दिसता आहेत, पण एकदा चम्मचने पाहून घेते. तर बघू शकतात गाजर अगदी मस्त असे मऊसूत शिजले आहेत. फोर्कने दाबलं तर ते छान असे दाबले जात आहेत.
तर आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, ते दूध टाकून घेते. गार दूध नाही, हे रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे. तर अर्धा लिटर संपूर्ण दूध मी यामध्ये टाकून घेतलं आणि गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे. तर आता चम्मचने या प्रकारे ते गाजर थोडे थोडे मॅश करत जायचे. अगदी थोडे थोडे हळूवारपणे हे गाजर मॅश करायचे. तर बघू शकता थोड्याच वेळात असं उकळलं आहे आणि गाजर बऱ्यापैकी मॅश झालेले आहेत आणि दूधही थोडंसं घट्टसर असं दिसायला लागलं आहे. तर आता या स्टेजला बघू शकतात मस्त दूध पूर्णपणे असं कमी झालेलं आहे. आता या स्टेजला तुम्ही मॅशरने हे गाजर छान मॅश करून घ्यायचे. दूध थोडं कमी झाल्यानंतरच मॅश करायचं, नाहीतर मग ते दूध खूप अंगावर उडतं. म्हणून दूध थोडं कमी झालं, घट्टसर झालं की मग असं मॅशरने छान हे हळूवारपणे मॅश करून घ्यायचे. तर बघू शकतात थोड्याच वेळात अगदी मस्त हे गाजर संपूर्णपणे मॅश झाले आहेत. आता सतत चम्मचने याला ढवळत फुल गॅसवर थोड्या वेळ छान असं परतून घ्यायचं. हे ओलसर आहे म्हणून थोडासा फुल गॅस केला तरी काही हरकत नाही. आता या स्टेजला त्यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर घेतली आहे. तर यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर टाकून घेते आणि छान हे मिक्स करून घेते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि तशाही काही जास्त याच्या गुठळ्या होत नाही. झाल्याच गुठळ्यात एकदा परत मॅशरने मॅश करून घ्यायचं, म्हणजेच त्याच्या गुठळ्याही मोडल्या जातात. पण तसेही गरम याच्यात दूध पावडर लवकर विरघळते, छान अशी मिक्स होऊन जाते. तर आता सतत असं हलवत राहायचं आणि मस्त हे थोडंसं आटवून घ्यायचं. तर बघू शकता दूध असं मस्त आटलं आहे, थोडंसं कमी झालं आहे. आता ह्या स्टेजला मी इथं वन थर्ड कप साखर टाकून घेते. तर इथं मी साखर कमी घेतली आहे कारण की माझे जे गाजर आहेत ते पण गोड आहेत आणि त्याचबरोबरीने दूध पावडरही थोडीशी गोड असते, त्यामुळे इथे मी वन थर्ड कप साखर टाकून घेतली. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर वाढवू शकतात. तर आता हे छान मी मिक्स करून घेतलं. तर आता साखरेचं पाणी झालं असल्यामुळे हा जो हलवा आहे तो थोडा परत अजून पातळ झाला आहे. तर छान असं मिक्स करत परत अजून याच्यातलं दूध जे आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं. हा हलवा असा थोडासा घट्टसर करून घ्यायचा. तर मधामधात असं थोडंसं चम्मचने याला हलवत राहायचं. तर बघू शकता थोड्याच वेळात अगदी त्याच्यातील पूर्ण असं दूध आटलं आहे आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर त्या गाजरच्या हलव्याचा कलरही मस्त बदलला आहे. आता इथे मी तडका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप घेतलं आहे. तूप छान गरम होऊ दिलं. त्यानंतर यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे, काजू, बदाम आणि पिस्ता घेतला. ते ड्रायफ्रूट्स आता मी ह्या तुपामध्ये टाकून घेते आणि मस्त एक दोन मिनटं छान त्या गरम तुपामध्ये परतून घेते.
या प्रकारे असे काजू बदाम तळून घेतले, त्याची चव खूप छान लागते. आणि आता हे गरम गरम तूप आणि ते काजू बदाम ह्या गाजरच्या हलव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आणि एक दोन मिनटं गॅस ऑन करायचा आणि कमी गॅसवर छान हे मिक्स करून घ्यायचं. तूप टाकले आहे त्यामुळे गॅस ऑन करून छान अजून एक दोन मिनटं परतवून घ्यायचं, म्हणजे ते सर्व छान एकजीव होतं. आणि अशा प्रकारे तूप टाकल्यामुळे त्याचं खूप छान चव लागते. त्यानंतर मस्त यामध्ये मी इलायची पावडर टाकून घेतली आणि छान हे मिक्स करून घेतलं. तर मस्त हे मिक्स करून झालं आहे, तयार आहे गाजरचा हलवा. तर सर्व करून घेते मी गाजरचा हलवा. तर तयार आहे मस्त दाणेदार हलवाईसारखा असा गाजरचा हलवा, तोही न खवा घालता न गाजर किसता असा मस्त दाणेदार कलरफुल गाजरचा हलवा. चला तर मग या प्रकारे नक्की गाजरचा हलवा बनवून बघा. आणि हो, चला मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.